गुंतागुंतीच्या आणि तितक्याच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे डॉक्टर चरण रंगनाथ यांचं Why we remember हे जे गाजलेलं पुस्तक आहे, त्यावर आधारित एक अभ्यासपूर्ण मराठी रिव्ह्यू आहे.
अगदी. आणि हा रिव्ह्यू आपल्याला म्हणजे स्मरणशक्तीच्या अनेक पैलूंवर विचार करायला लावतो.
बरोबर.
आजच्या आपल्या या चर्चेतून, या रिव्ह्यूच्या आधारे आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करू की आठवणी कशा तयार होतात, टिकतात कशा, बदलतात कशा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण विसरतो का?
हम्म.
या सगळ्याचा आपल्या असण्यावर, आपल्या ओळखीवर काय परिणाम होतो, यावर रिव्ह्यू काय म्हणतोय हे आपण पाहूया.
खरंय. आणि सुरुवातच एका अशा मुद्द्याने होतीये जो रिव्ह्यूने खूप ठळकपणे मांडलाय, तो म्हणजे विसरणं.
हो.
आपल्याला कसं वाटतं की विसरणं म्हणजे मेंदूची कमजोरी किंवा चूक, पण रिव्ह्यू सांगतो की ही एक अत्यावश्यक क्षमता आहे. हे ऐकून थोडं, काय म्हणतात त्याला, अनपेक्षित वाटतं नाही का?
नक्कीच, कारण आपण तर कायम स्मरणशक्ती चांगली असावी, आपण काही विसरू नये याचा प्रयत्नात असतो ना.
बरोबर.
पण हा रिव्ह्यू ह्या आपल्या पारंपरिक समजुतीलाच आव्हान देतोय. विसरणं हे मेंदूच्या कार्यप्रणालीचा एक महत्त्वाचा आणि उपयुक्त भाग आहे, असे या पुस्तकाचं आणि पर्यायाने रिव्ह्यूचं म्हणणं आहे.
हम्म. म्हणजे आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की आपला मेंदू